आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. पारनेर तालुक्यातील पिंपळगाव रोठा येथील श्री क्षेत्र कोरठण खंडोबाची यात्रा ही राज्यभर प्रसिद्ध यात्रा आहे. हा उत्सव पाहण्यासाठी राज्यातून लाखो भाविक खोबरं भंडाऱ्याची उधळण करत खंडेरायाचरणी लीन होत असतात. तर या यात्रेमध्ये दुसऱ्या दिवशी संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानच्या पालखीला मुख्य मान असतो. आज शनिवारी गावातून शेकडो भाविक मानाची पालखी घेऊन कोरठणच्या खंडोबाकडे मार्गस्थ झालेत. उद्या चार जानेवारीला सायंकाळी सहा वाजता या मानाच्या पालखीच्या मिरवणुकीचा सोहळा पार पडणार आहे. कोरठण देवस्थानचे अध्यक्ष त्याचबरोबर संचालक मंडळ आणि गावातील भाविकांच्या उपस्थितीमध्ये महाआरती होऊन मानाच्या पालखीचा देवदर्शनाचा सोहळा पार पडणार आहे. यावर्षी या यात्रेत गावातील महिला वर्गानं आयोजित केलेले लेझिम पथक खास आकर्षण ठरणार आहे. या पालखी सोहळ्याला गावातील तरुण ग्रामस्थ महिला यांची मोठी उपस्थिती आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.